खरं तर आत्ताच आपल्या हाती एक दुःखद बातमी येते. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे जे विद्यमान संचालक होते पंकज शेठ वामन यांचं दुर्दैवी निधन झाल्याची बातमी खरं तर या ठिकाणी येते. प्राथमिक जी माहिती मिळते त्याच्यानुसार बल्लाळवाडी गावामध्ये ट्रॅक्टरवरती ते स्वतः जात असताना तो ट्रॅक्टर विहिरीमध्ये कोसळला, त्यात त्यांना गंभीर दुखापत झाली. दुखापत झाल्यानंतर त्यांना आळेफाटा येथील एका खाजगी दवाखान्यामध्ये देखील हलवण्यात आलं होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांचं निधन झाल्याची दुर्दैवी बातमी या ठिकाणी आपल्या हाती येते. खरं तर पंकज शेठ वामन हे नुकतेच कारखान्यावर संचालक म्हणून निवडून गेले होते. काही महिन्यांपूर्वी कारखान्याची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये ते संचालक म्हणून निवडून गेले होते. आणि त्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर गेले दहा वर्ष नंबर एकचा ऊस त्यांनी श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला घातला होता. तो विक्रम देखील त्यांच्या नावावर होता. एका तरुण संचालकाच्या जाण्यानं जुन्नर तालुक्यावर शोककळा पसरलेली आहे.